मित्रांनो, आपण ज्यावेळेस कोर्टात जात येत असतो किंवा आपला स्वतःचा एखादा दिवाणी दावा किंवा एखादी केस दाखल असते, अशा वेळेस आपण अनेक प्रकारचे अर्ज कोर्टासमोर दाखल करत असतो. किंबहुना आपले वकील साहेब अर्जावर वादी किंवा प्रतिवादी म्हणून आपल्या सह्या घेऊन असे अर्ज कोर्टासमोर दाखल करत असतात. त्याचप्रमाणे कोर्टात तुम्ही पुरशीस असा देखील शब्द नेहमीच ऐकला असेल. मग असे किती प्रकारचे अर्ज आपण कोर्टासमोर देतो किंवा ही पुरशीस म्हणजे काय असते, ती किती प्रकारे कोर्टासमोर दिली जाते, याबाबत आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. व्हिडिओ हा ज्युनियर वकील तसेच आपणा सर्वांसाठी अतिशय महत्त्वाचा असा असल्याने व्हिडिओ संपूर्ण पहा. त्याचबरोबर तुम्हाला आमच्यातर्फे कायदेविषयक सल्ला घ्यावायचा असेल तर स्क्रीनवर दिसत असलेल्या मोबाईल नंबरवर व्हॉट्सॲप मेसेज करून तुम्ही कॉल बुक करू शकता. त्यासाठी नाममात्र सल्ला फी आकारली जाईल. त्याचबरोबर तुम्हाला आम्हाला भेटून सल्ला घ्यावायचा असेल तरी देखील तुम्ही स्क्रीनवर दिसत असलेल्या मोबाईल नंबरवर व्हॉट्सॲप मेसेज करून अपॉइंटमेंट देखील बुक करू शकता. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुम्हा सर्वांचे माझे यूट्यूब चॅनल लॉ ट्रेझरमध्ये. मित्रांनो, हा व्हिडिओ अपलोड करण्या अगोदर मी चॅनेलवर अर्ज आणि पुरशीसबाबत तुमच्या प्रश्नांबद्दल विचारले होते. त्यावर आपणापैकी काही जणांचे उत्तर आले. त्यापैकी काहींनी अनेक अर्जांबद्दल विचारणा केली. त्यापैकी काही अर्जांबद्दल आणि पुरशीसबद्दल आपण आता माहिती घेऊयात. पहिला प्रश्न असा होता की आजच्या गैरहजेरीबाबतची माफी होऊन मिळण्याबाबत आपण जो अर्ज देतो तो कोणत्या ऑर्डर आणि कोणत्या रूल अन्वये देतो आणि त्या अर्जामध्ये काय काय लिहायचे असते. त्याचबरोबर गैरहजेरीबाबतच्या अर्जास किती रुपयांचे कोर्ट फी स्टॅम्प लावायचे असते. बघा, जसे की आपणा सर्वांना हे माहिती आहे की गैरहजेरी माफीबाबतचा अर्ज दिवाणी तसेच फौजदारी प्रकरणामध्ये देखील आपण देत असतो. दिवाणी दाव्यामध्ये गैरहजेरी माफीबाबतचा अर्ज आपण दिवाणी प्रक्रिया संहिता एकोणीसशे आठचे ऑर्डर सतरा रूल एक अन्वये देत असतो. तसेच फौजदारी प्रकरणामध्ये असा गैरहजेरी माफीबाबतचा अर्ज फौजदारी प्रक्रिया संहितेचे कलम तीनशे नऊ अन्वये आपण देत असतो. अशी माहिती तुम्हाला कदाचित कोणीच देणार नाही. मग अशी माहिती तुम्हाला वेळोवेळी मिळावी यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. चॅनेलला सबस्क्राईब करायला तुम्हाला एक मिनिटापेक्षा कमी वेळ लागेल, परंतु तुमचा एक सबस्क्राईब माझ्यासाठी खूप मोठा आहे. कारण स्क्रीनवर तुम्हाला जे दिसत आहे ते मागील अठ्ठावीस दिवसांमध्ये जे वॉच टाईम आहे त्याबाबतचा तो स्क्रीनशॉट आहे. अद्याप देखील व्हिडिओ पाहणाऱ्यांमध्ये सत्तर टक्के लोक येणारे सर्व व्हिडिओज पाहतात, परंतु ते चॅनेलला सबस्क्राईब करत नाही. तेव्हा प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करा. आता पाहूयात की अशा अर्जामध्ये काय मजकूर लिहायचा असतो. बघा, प्रत्येक अर्जामध्ये किंवा पुरशीसमध्ये वर कोर्टाचे नाव आणि त्याखाली वादी आणि प्रतिवादीचे नाव हा संपूर्ण मजकूर सारखाच असतो, त्यामध्ये काही बदल होत नाही. परंतु जो मुख्य मजकूर असतो तो बदलत असतो. जसे की समजा आपण गैरहजेरी माफीबाबतचा अर्ज कोर्टासमोर देत असू तर त्यामध्ये वर कोर्टाचे नाव, त्याखाली वादी आणि प्रतिवादीचे नाव, त्यानंतर तुमचा दावा किंवा तुमची केस त्या तारखेस कशासाठी प्रलंबित आहे ते लिहायचे असते. आणि त्यानंतर महत्त्वाचा येतो तो मुख्य पॅराग्राफ. जसे की समजा वकील साहेब आजारी आहेत, मग तुम्ही असे लिहिले पाहिजे की आज रोजी सदर दाव्याचे कामकाज अमुक या स्टेजवर प्रलंबित असून वादी किंवा प्रतिवादी जो कोणी असेल त्यांचे वकील साहेब आज रोजी आजारी असल्याने कोर्टात हजर राहून दाव्याचे कामकाज चालवू शकत नाही, तर कोर्टाने आजची तारीख तहकूब करून न्यायाच्या दृष्टीने पुढील योग्य ती तारीख नेमून द्यावी. असा गैरहजेरी माफीबाबतचा अर्ज लिहून त्याखाली उजव्या कोपऱ्यात तुमची सही, त्यानंतर डाव्या कोपऱ्यामध्ये दिनांक आणि स्थळ लिहावे. आणि अशा गैरहजेरी माफी म्हणजेच कामकाज तहकुबीसाठीच्या अर्जास दहा रुपये किमतीचे कोर्ट फी स्टॅम्प म्हणजेच साध्या भाषेमध्ये दहा रुपयाचे तिकीट लावणे आवश्यक असते. आता फौजदारी प्रकरणामध्ये आरोपी गैरहजर राहत असतो, परंतु वकील साहेब त्या केसचे कामकाज कोर्टासमोर चालवणार असतात. त्यावेळेस आरोपीच्या गैरहजेरीत केसचे कामकाज चालवण्यास परवानगी मिळण्यासाठीचा अर्ज आपण देत असतो. असा अर्ज ज्यावेळेस द्यायचा असतो त्यावेळेस त्या अर्जास फक्त पाच रुपये किमतीचेच तिकीट लावायचे असते. आणि याच परिस्थितीमध्ये जर आरोपी देखील गैरहजर असेल तसेच वकील साहेब देखील कामकाज चालवणार नसतील तर तुम्हाला कामकाज तहकुबीसाठीचा अर्ज दहा रुपयाचे तिकीट लावून द्यावे लागेल. बघा, प्रत्येक अर्ज हा सारखा असाच असतो, वेगळे असते ते त्यामधील कारण. जसे की तुमच्याकडे आज साक्षीदार उपलब्ध नसेल तर तुम्ही कोर्टास असा अर्ज देऊ शकता, आज रोजी साक्षीदार हजर नसल्याने पुढील तारीख नेमून मिळावी. तसेच जर तुमच्याकडे आज कागदोपत्री पुरावे नसतील तर पुरावे देण्यास मुदत मिळावी असे तुम्ही लिहू शकता. म्हणजेच तुम्ही अर्जामधील मूळ मजकूर जसे की कोर्टाचे नाव, पार्टीची नावे, तुमच्या केसची स्टेज आणि तुमची विनंती हे प्रत्येक अर्जामध्ये एकसारखेच असते आणि जो मुख्य मजकूर आहे तोच तुम्हाला बदलावा लागतो. यामध्ये असेही काही अर्ज असतात की ज्यामध्ये संपूर्ण अर्जच बदलतो, जसे की तारखेस पक्षकार हजर राहत नसेल किंवा मग असे समजून चालूयात की वादी ही बँक आहे आणि प्रतिवादी हा कर्जदार आहे आणि वादी बँकेने कर्जाच्या अनुषंगाने कोर्टामध्ये काहीच कागदपत्रे दाखल केलेली नाहीत, तर अशा परिस्थितीमध्ये प्रतिवादी कोर्टात स्पेसिफिक अर्ज देऊ शकतो की कोर्टाने वादीस कर्जाबाबतची सर्वतोपरी कागदपत्रे या दाव्यामध्ये दाखल करण्याबाबत आदेश करावेत. मग या अर्जामध्ये अगोदर सांगितल्याप्रमाणे ठराविक असा मजकूर नमूद नसतो. आता माहिती घेऊयात पुरशीसबद्दल. पुरशीस म्हणजे काय हे समजून घ्यायचे असेल तर आपण अगोदर पाहिलेले विनंती अर्ज आणि ही पुरशीस या दोन्हीमधील फरक जाणून घेणे महत्त्वाचे ठरेल. बघा, जो विनंती अर्ज असतो आपण त्याद्वारे कोर्टास एक विशिष्ट मागणीसाठी विनंती करत असतो, परंतु जी पुरशीस असते ती तुमच्या दाव्यामधील किंवा केसमधील एखादी माहिती कोर्टास कळावी यासाठी आपण ती पुरशीस देत असतो. पुरशीस अनेक प्रकारच्या असतात, जसे की पुरावा बंद करण्याची पुरशीस, वादी व प्रतिवादीमध्ये तडजोड झालेबाबतची पुरशीस, दाव्यामधील एखादा प्रतिवादी मयत झालेला असेल तर त्याबाबतची पुरशीस, पत्ता पुरशीस. मग ही प्रत्येक माहिती कोर्टास कळावी यासाठी वेगवेगळ्या पुरशीस असतात. कोणत्याही प्रकारच्या पुरशीसला कोणत्याही प्रकारचा स्टॅम्प अथवा तिकीट आपण लावत नाही, त्यामुळे पुरशीसमध्ये फक्त आणि फक्त माहिती असणे गरजेचे असते आणि अर्जामध्ये विशिष्ट मागणी आणि त्या अनुषंगाने कोर्टास विनंती देखील करायची असते. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण अर्ज आणि पुरशीस याबाबत सविस्तर माहिती घेतलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण येथेच थांबणार आहोत. पुन्हा भेटू अशाच एका माहितीपर व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.